नमस्कार मित्रांनो, हे छोटे छोटे झाडे दिसतात बघा, त्यांना सफेद फुले दिसतात. हे कुडह्याची झाडे आहेत. त्या फुलांची भाजी बनवणार आहोत आम्ही. काही दिवसांनी या फुलांचे त्यांना शेंगा येतील, त्या शेंगांची सुद्धा भाजी तयार होते. खूप छान भाजी होते. सहज निसर्गात मिळणारी ही भाजी, कुडह्याची फुलांची भाजी. त्याचे छोटे छोटे झाडे असतात आणि अशा प्रकारे मोठाले सुद्धा झाडे असतात, बघू शकता. अशा प्रकारे आम्ही हे फुलं फुलं तोडून आणलेत. आता हे चांगल्या प्रकारे फुलं तोडणार आहोत. ते एकत्र तोडायची आणि त्याची मस्तपैकी आरोग्यदायी ही भाजी, निसर्गातून मिळणारी आपल्याला ही भाजी सहसा आता कमी प्रमाणात खातात लोक. पहिले जे जुने लोक होते ते या भाज्यांचे जास्त वापर करायचे, त्यामुळे ते निरोगी जास्त राहायचे. त्यांना जास्त दवाखान्यात जायला वगैरे जायचं लागत नव्हते. थोडी कडवट भाजी असते, परंतु चवीला एकदम छान लागते. तुम्हाला ती चांगल्या प्रकारे आम्ही बनवून दाखवणार आहोत. सर्व भाजी तोडून झाल्यानंतर पुढची रेसिपी तुम्हाला दाखवणारच आहोत. सर्व अशी चांगल्या प्रकारे तोडून घ्यायची भाजी. सर्व फुलं फुलंच घ्यायची वरचे. अशा प्रकारे सर्व फुले तोडून झालेले आहेत. फुले तोडून झाल्यानंतर ती शिजवून घ्यायची. साध्या पाण्यामध्ये उकडून घ्यायची. चांगली शिजस्तोवर परत तिला उकडून घ्यायची. चांगला उकळून द्यायचा. मस्त उकळून झाल्यानंतर <clears throat> तिला एका पातेल्यात काढायचं. शिजस्तोपर्यंत आपण त्याला जे लागणारे दुसरं चवीसाठी आपण हे खुरासणी घेतले आहेत, ते मस्त तव्यावर भाजून घ्यायचे. तपकिरी रंगाचे झाल्यानंतर ते काढायचे आणि ते मिक्सरमध्ये किंवा पाट्यावर आपण त्याला बारीक वाटून घ्यायचे खुरासणी. अशा प्रकारे आपण बघू शकता, हे पाट्यावर किंवा मिक्सरमध्ये आपण त्याला बारीक वाटून घ्यायचं आणि त्या भाजीमध्ये टाकायचं आहे आपल्याला हे खुरसणी. या खुरसण्याने या भाजीला एकदम मस्त चव येते. जुन्या पद्धतीने पाट्यावर वाटायला घेतलेले आहे खुरसणी. मिक्सरमध्ये पण तयार होतात, पण मिक्सरमध्ये एवढी चव येत नाही. पाट्यावरची जी चव असते ती मिक्सरमध्ये चव नसते. अशा प्रकारे जुन्या ज्या बाया होत्या ते असेच पाट्यावरचे वाटण तयार करायचे. अशा प्रकारे खुरसण्याची बारीक बुकटी तयार झालेली आहे, ते आपण काढून घेऊया. <clears throat> नंतर आपल्याला चवीनुसार आपल्याला त्या भाजीमध्ये ते जेवढी लागेल तेवढ्याच प्रमाणात आपण भाजीत वापरणार आहोत. आता जे आपण शिजत टाकलेली जी भाजी आहे ती भाजी पहिले आपण पिळून घ्यायची, म्हणजे त्याच्यात जे पाणी राहते ते पाणी पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. त्याच्यात जे पाणी असतं ते पाणी त्या भाजीमध्ये कमी प्रमाणात पाहिजे, एकदम सुकी भाजी तयार करण्यासाठी. आणि त्या पाण्यात जे फुलांचे जे कडवटपणा आहे तो पण निघून जातो, म्हणून जे पाणी असतं त्या भाजीमध्ये ते सर्व अशा प्रकारे पिळून घ्यायचं आहे, म्हणजे कडवटपणा पण निघून जातो आणि भाजी सुकी पण होते. सुकी भाजी झाल्यानंतर मग ते आपण त्याच्यात आपल्याला चवीनुसार जे काय लागणारं मीठ मसाले आहेत ते आपण वापरणार आहोत. आपण बघू शकता कशा प्रकारे भाजी पिळायची, ती पूर्णपणे पिळून घ्यायची भाजी, पाणी ठेवायचं नाही, म्हणजे भाजी एकदम सुकी होईल आणि कडवटपणा पण निघून जाईल. बघू शकता भाजी आता पिळून झालेली आहेत आणि ती पिळून झाल्यानंतर अशी पूर्णपणे वेगळी करायची. त्यामध्ये आता आपण मसाला, धना पावडर किंवा गरम मसाला असं जे आपल्याला चवीनुसार लागणारे जे आहे ते मसाले वापरायचे आहेत. आणि आपण जे आता बनवलेली जी कोंडी आहे खुरसण्याची, ती खुरसण्याची कोंडी आणि चवीनुसार मीठ टाकायचं, म्हणजे या भाजीला एकदम चव येईल. ते चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर कांद्यावर किंवा लसणावर त्याची फोडणी द्यायची. पूर्णपणे हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता आपण कोंडीमध्ये लसणाचा वापर केलेला आहे, त्यामुळे आम्ही आता ही जी भाजी बनवणार आहोत ती फक्त कांद्याच्या चरक्यावर बनवणार आहोत. आपण बघू शकता कशी फोडणी देतो ते. कांद्यावर फोडणी द्यायची आहे.
कांदा घ्यायचा आणि आपल्याला जो कांदा तळण्यासाठी जे तेल लागेल तेवढंच तेल टाकायचे, कारण खुरसण्यामध्ये पण तेल असते, त्यामुळे कमीच तेल घालायचे. आणि त्यावरून थोडी जिरी टाकलेली आहे फक्त. अशा प्रकारे आम्ही फोडणी देत आहोत आणि असं चरका द्यायचा, त्याच्यावरून कांद्यावर अशी भाजी टाकायची आणि एकदम चविष्ट अशी भाजी तयार होणार आहे. आरोग्यदायी ही भाजी थोडी कडवट लागते, परंतु छान भाजी तयार होते. अशी पूर्ण तव्यावर तिला गरम करून घ्यायची. ऑलरेडी ती शिजलेली भाजी आहे, परंतु तिला एक फोडणी म्हणून, एक चरका म्हणून कांद्यावर द्यायचा आणि मग ती तेलात अशी फोडणी दिल्यानंतर त्या भाजीला अजून चव येते. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे फोडणी दिलेली आहे. मस्त अशी फोडणी दिल्यानंतर भाजी तयार झालेली आहे. अशी भाजी तयार होते. आता ती मस्तपैकी मी खाणार आहे एकदम भाकरीसंग. भाकरीबरोबर अजून चव येते त्याला. एकदम बघूया, टेस्ट करून बघूया कशी प्रकारे झालेली आहे भाजी. टेस्ट केल्यानंतर समजेल. आणि खूप छान भाजी झालेली आहे, एकदम मस्तपैकी भाजी झालेली आहे. मी आता पूर्ण संपवणार आहे ती भाजी. वर्षातून एकदा तरी ही भाजी जरूर खायला पाहिजे. मस्त निसर्गात.